सालाबादाप्रमाणे यावर्षीही शिरपूर तालुक्यात सांगवी येथे आनंदा मातेचा यात्रोत्सव पार पडला. सकाळी सरपंच कनिलाल हिरमल पावरा, उपसरपंच सौभाग्यवती अरुणाबाई कोळी तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, यात्रा कमिटी आणि जिल्हा परिषद पंचायत समितीचे आजी माजी सदस्य यांच्या हस्ते आनंदा मातेची पूजा करून यात्रेची सुरुवात झाली. नेहमीप्रमाणे हजारोच्या संख्येने लोकांनी यात्रेचा आनंद घेतला. दुपारी चार वाजता दोन्ही गावातील तखतराव यांची मिरवणूक काढण्यात आली. तसेच रात्री तुकाराम खेडकर व पांडुरंग मुळे मांजरवाडीकर यांच्या मनोरंजनाचा कार्यक्रम झाला. यानिमित्त सांगवी गावाचे लोकनियुक्त सरपंच कनिलाल हिरमल पावरा यांनी यात्रा शांततेत पार पाडावी असे आवाहन केले होते. त्यानुसार यात्रा शांततेत पार पडली.
आणि देवाई समोर जे पूजा लागतात ते पूजा करून सगळी मंडळींना आमची विनंती आहे माझी, मी सरपंच नातानी, ही सरपंचाची यात्रा नाही किंवा आमदारची यात्रा नाही, ही सगळी जा कुठला बी भारतातला माणूस म्हणा की कोणताही माणूस म्हणा यात्रामध्ये येऊ शकतो, पूजा करू शकतो आणि त्याच्या मनातला भावना मांडू शकतो. असा पवित्र स्थानावर मित्रांनो, माझ्या मला माझी विनंती आहे गावकऱ्यांना, तरुण मंडळींना, वयस्करांना, लहान मोठ्या पुढाऱ्यांना, यात्रा सांगवी एक नाव गाजलेली यात्रा आहे. भिका भीमा तमाशा सांगितल्यानंतर एवढी गर्दी होती अशी पहाडपट्टीमध्ये आदिवासी पट्टात काय पण शिरपूर तालुक्याला गर्दी होत नाही, अशी ही माताचा पायी पडा लोक येतात नमस् नमस्काराला. म्हणून माझी विनंती आहे, आपल्या गावाचं नाव कसं निघावा म्हणून घाट बोट कोणाला लागला, गावकऱ्यांना बाहेरच्या लोकांनी येऊन लावला तर आपण माफ करायला पाहिजे, कारण सहनशीलता करायला पाहिजे. इतर लोकांना ही यात्रा असते, यात्रामध्ये एखादा कोणी पिणारा असतो, खाणारा असतो, सगळ्यांना घेऊन चालायला माई कशी जगायला घेऊन चालते तर आपण गावाला घेऊन चालायला पाहिजे. आपल्या गावकऱ्यांना बंधूंचा माझ्या हात जोडून ही विनंती आहे.
तसेच आई आनंदा माता ही नवसाला पावणारी देवी असून याचा प्रत्यय अनेकांना आलेला आहे. त्या अनुषंगाने भाविकांनी आपले अनुभव व्यक्त केले.
आनंदा माता ही साक्षात दुर्गेचं रूप असलेली माता आहे. हिचा प्र प्र- प्रत्यय प्रत्येक गावकऱ्यांना आलेला असेल. त्यांचं सत्व एवढं विशेष आहे की काही समजा आपल्याला कधी आपल्या आयुष्यामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल त्या मातेजवळ कधी सांगितलं तर ते निश्चितपणे ते सॉल्व्ह होतं, असं प्रत्येक बऱ्याच गा लोकांनी समजा त्याचा अनुभव घेतलेला आहे आणि म्हणूनच त्याच्या यात्रेला एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये समजा गर्दी जमते. ही यात्रा पंचक्रोशीत सर्वात प्रथम येणारी यात्रा आहे आणि हिचं म्हणजे सर्वात भव्य दिव्य असं स्वरूप असते. यात्रा फक्त दोनच दिवस असते, परंतु लोकांची गर्दी आणि मांदियाळी खूपच मोठ्या प्रमाणात असते. इथे पूर्वी श्री भिका भीमा सांगवीकर हे जे गा गावाचे आपल्या सुपुत्र आहेत, त्यांचा कार्यक्रम असायचा.
हे गाव महत्त्वाचं असल्यामुळे पंचक्रोशीतील सगळं खेड्यापाड्यातील लोक आनंद माताचं दर्शन घेण्यासाठी येतात. आणि विशेष करून आता दोन तीन वर्षापासून कोरोना काळ जर सोडला तर लोकनियुक्त सरपंच हे आग्रहाने प्रत्येक गोष्टीमध्ये पुढाकार घेऊन गावाला सगळ्या जाती धर्माला लोकांना घेऊन चालून सनी कुठलाही उत्सव एकदम शांततेत आणि सजवल असा विषय आहे. आमचे एक माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अध्यक्ष सदस्य माननीय काना दादा हे सुद्धा हरारीने भाग घेतात. सगळे जाती धर्म प्रेमात आम्ही वागतो.
जय आनंदा माता. आमची आनंदा माताची यात्रा सालाबादाप्रमाणे दरवर्षी यात्रा होते. आजपर्यंत आमच्या वरिष्ठ माणसांनी यात्रा भरवली. यात्रामध्ये कुठलाही गालबोट आतापर्यंत लागलं नाही आणि त्यांनी लागू दिलं नाही. तसंच आता आम्ही युवा जनरेशन असो किंवा गावकरी सगळे मिळून असो, सगळे समाज असो, गालबोट लागू देणार नाही यात्रेला. लोकनाट्य तमाशा होतो नाशिकवरनं किंवा बरेचसे बाहेर लोक यात्रेसाठी येतात, आनंद घेतात यात्रेचा आणि आतापर्यंत कुठलाही गालबोट लागलं नाही.
बापू एक चक्कर एकच आम्ही परंपरा सांगवी गावानी जुने सांगवी नवे सांगवी सगळे एकोणत्रेचाळीस समाज असताना आम्ही आजपर्यंत काही झगडा भांडण किंवा नेर असताना ते परंपरा आम्ही टिकून धरलेली आहे. त्याच्या पुढे बी पोरं किंवा म- शेणे किंवा असे सगळे टिकून धरणार आहेत.
मला कसा अनुभव आलं का असं करोनाचा आजार फैलला होता, तर या आईला हात जोडून विनंती केली का आई माता कुठं कुठलाच आजारी येऊ नको देऊ. आम्ही एवढे बारा समाजचे लोक होते, कोणातच असं दुःख घडला नाही. तर या माता खरोखर पावली आम्हाला. आम्ही तिचा भंडारा मोठा केला होता.
आज आमच्या गावाची यात्रा होती, सांगवी गावाची. आम्ही सगळे कार्यकर्ता एकत्र आलो, पूजापाठ केली आणि शांततेने यात्रा पार पडली. जय आनंद.
आनंद माताचा दरवर्षी आम्ही या दिवशी साजरा करतो आणि एका महिन्यापासून आम्ही तयारी करत रा- असतो की आम्ही यात्रा येईल, मग लहान मोठे मुलांना आनंदच राहतो या गोष्टीचा की आम्ही फार फार करून म्हणजे पोरांना कपडे क- तयाऱ्या करत राहतो आणि या गोष्टी म्हणजे.
त्याला सगळ्यांना पावणारी माता आहे आणि या परिसरामध्ये आमच्या शिरपूर तालुक्यात सर्वात मोठी जत्रा भरणारी आणि या गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य सगळ्यांचं चांगली मेहनत घेऊन या गाव आणि विशेष म्हणजे आता पाहतोय आम्ही या यात्रेसाठी वर्गणी करत होतो या कमिटी. या वर्षी आमच्या सरपंचाने सगळे पैसे भरून दिले आणि एक रुपया कोणाकडनं वर्गणी घ्यायची नाही, कोणाकडनं व्यापाऱ्याकडे एक रुपया नाही घ्यायचा, अशी आम्ही या वर्षामध्ये प्रथा पाडलेली आहे.
यात्रेत शिरपूर तालुका पोलीस स्टेशन सांगवीचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. मीडिया प्रतिनिधी प्रदीप दैवतकर, New Shahu Raje News, Sangvi.